खुशखबर, खुशखबर! आपल्या वेगळ्या चवीनं शिर्डीसह पंचक्रोशीत ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले हॉटेल सुख सागर यांचे खास श्रावण मासानिमित्त भव्य श्रावण फूड फेस्टिवलचं आयोजन. नेहमीच आपल्या वेगळ्या चवीने आणि ग्राहकांच्या आवडीचे स्वादिष्ट भोजन मिळण्याचे ठिकाण हॉटेल सुखसागर यांनी आता असंख्य ग्राहकांच्या आग्रहास्तव श्रावण व पवित्र महिन्यात संपूर्ण महिनाभर श्रावण फूड फेस्टिवलचं आयोजन केलं आहे. शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत साईनगर रेल्वे स्टेशन परिसरात निसर्गरम्य ठिकाणी असलेल्या सुखसागर हॉटेलमध्ये आता मिळणार आहे शुद्ध आणि शाकाहारी जेवणाचा आनंद. यात टोमॅटो चटणी, बेसन, मेथी झिरका, भेंडी फ्राय, भरलेले सिमला, भरलेली वांगी यांसह साबुदाणा खिचडी, खिचडी वडा आणि उपवासाच्या पदार्थांचा माफक दरात लाभ घेता येणार असून या श्रावण फूड फेस्टिवलचा आनंद घेण्यासाठी ग्राहकांनी आपल्या लोकप्रिय हॉटेल सुखसागरला अवश्य भेट द्यावी, असं आवाहन श्रेयस राव राणे यांनी केलं असून शिर्डी व पंचक्रोशीतील ग्रामस्थांसाठी एकूण बिलावर विशेष सवलत देण्यात येणार असल्याचं हॉटेल सुखसागर प्युअर व्हेज हॉटेलच्या वतीने सांगण्यात आलं आहे.
आता सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे, तर आमच्या हॉटेलनी, म्हणजे जे सुखसागर आपलं प्युअर व्हेज हॉटेल आहे, त्यांनी असं ठरवलं आहे की जसं नॉनव्हेज प्रेमी असतात, तर नॉनव्हेज आजपासून लोक बऱ्याच ठिकाणी बंद करतात, त्याच्यामुळे श्रावणामध्ये व्हेज शाकाहारी जेवणाला जास्त प्राधान्य दिलं जातं. तर आमचं असं विचार आहे की श्रावणामध्ये फळभाज्या झाल्या, आपलं पालेभाज्या झाल्या, या खूप फ्रेश आणि चांगल्या पद्धतीने मार्केटमध्ये उपलब्ध असतात. त्याच्यामुळे आम्ही त्या अनुषंगाने त्यावर अभ्यास करून टोमॅटो चटणी झाली, बेसन झालं, मेथी झिरगा झालं, पुन्हा भेंडी फ्राय झालं, शिमला, भरलेलं शिमला, भरलेली वांगी, अशी अनेक जी शाखा म्हणजे श्रावणामध्ये खास करून मार्केटमध्ये भाज्या येतात, त्या आम्ही बनवण्याचं इथे उद्यापासून आम्ही श्रावण फूड फेस्टिवलच्या नावाखाली आम्ही उद्यापासून सुरू करत आहोत. तर आपल्या शिर्डी ग्रामीण आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी आपल्या श्रावणातील या फळभाज्यांचा, पालेभाज्यांचा आनंद घ्यावा आणि आम्हाला पण तुमचा अभिप्राय कळवा आणि आम्ही अजून काय मेनूमध्ये ॲड करू शकतो तेही आम्हाला कळवावं, म्हणजे आम्हाला अजून ते करता येईल. अच्छा, आम्ही त्या शाकाहारी बरोबर उपवास, सोमवार म्हटलं की उपवाससुद्धा असतो, ते सुद्धा आम्ही लक्षात ठेवलं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही बटाट्याची जी सफेद भाजी केली जाते उपवासाला ती देणार आहे. त्याच्याबरोबर आपले बटाट्याचे काप झाले, साबुदाणा वडा झाला, साबुदाणा खिचडी झाली, हे आम्ही पदार्थ उपवासासाठी स्पेशल तुपामध्ये केलेलं देण्याचा प्रयत्न करणार आहोत. उद्यापासून सुरू होणाऱ्या श्रावण फूड फेस्टिवलला तुमच्या चॅनलच्या वतीने मी आवाहन करतो की खाद्यप्रेमी झाले, शिर्डी ग्रामस्थ झाले, पुन्हा पंचक्रोशीतील ग्रामस्थ झाले, या लोकांनी भेट देऊन, आमच्या सुखसागर हॉटेलला भेट देऊन ह्या खाद्यपदार्थांचा लाभ घ्यावा आणि आम्हाला तुमची सेवा करण्याची संधी द्यावी, ही तुमच्या चॅनलच्या वतीने सगळ्यांना विनंती करतो.
प्रतिनिधी प्रशांत अग्रवालसह सुवर्णा ताकटे, साई न्यूज, शिर्डी.